पुण्यात गुन्हेगारांना मोकाट रान, नाना पेठेनंतर हडपसरमध्ये कोयत्याने वार करून फायनान्स मॅनेजरला संपवलं. पुण्यात कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले आहेत. पुण्यात 12 तासात दुसरा खून झालेला आहे. काल एका दिवशी दोघांची हत्या झालेली आहे आणि मरण पावलेल्यांमध्ये एक माजी नगरसेवक तर दुसरा फायनान्सर आहे. फुरसुंगी सासवड रोड पोलीस ठाण्यापासून 300 मीटर अंतरावर ही घटना घडलेली आहे. कोयत्यानं वार करून निर्घृण खून करण्यात आलेला आहे. कुलकर्णी हा एक फायनान्स कंपनी चालवत असल्याची प्राथमिक माहिती आहे. व्याजाने दिलेल्या पैशांच्या वादातून ही हत्या झाली असल्याची शक्यता आहे. हडपसर भागात वासुदेव कुलकर्णी नावाच्या व्यक्तीची रात्री 2:30 वाजता हत्या करण्यात आली आहे. कुलकर्णी हे पुण्यातील एका फायनान्स कंपनीत मॅनेजर म्हणून काम करत होते. गाडीतळ परिसरात असणाऱ्या त्यांच्या घरासमोर शतपावली करताना अज्ञाताने धारदार शस्त्राने कुलकर्णी यांचा खून करण्यात आला आहे आणि खुनानंतर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. काल रात्री राष्ट्रवादी पक्षाचे नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनाची घटना ताजी असताना पुन्हा पुण्यात खून घटना झालेली आहे आणि खुनाचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही.
रात्री समर्थ पोलीस स्टेशनचे हद्दीमध्ये इनामदार चौक या ठिकाणी वनराज आंदेकर आणि त्यांचे चुलत भाऊ उभे होता. त्याचवेळी काही मोटरसायकलवर लोक आले आणि त्यांनी जे आहे ते त्यांच्यावर फायरिंग केलं आणि धारदार शस्त्राने त्यांच्यावर हल्ला केला. या फायरिंग दरम्यान 5 राऊंड जे आहे ते फायर झालेला आहे आणि त्यानंतर त्यांना लगेच जे आहे KM hospital या ठिकाणी ॲडमिट करण्यात आला, परंतु ॲडमिट करण्याचे म्हणजे त्यापूर्वीच त्यांची मृत्यू झाली होती. त्यानंतर त्यांचे बॉडी जे आहे ससून हॉस्पिटलला पाठविण्यात आला आणि सध्या त्यांच्यावर जे आहे ते पोस्टमॉर्टम चालू आहे. या प्रकरणामध्ये आतापर्यंत 4 आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे आणि बाकी आरोपीला निष्पन्न करून त्यांचे शोध चालू आहे. प्रथमदृष्ट्या हे जे घटना झालेली आहे हे कौटुंबिक वाद, प्रॉपर्टीचे वाद आणि जुने वाद यांच्यावरून झालेली दिसून येत आहे. यांच्यामध्ये आरोपी म्हणून मैताचे सख्खी बहीण, 2 सख्खी बहीण आणि 2 सख्खे मेहुणा यांना आरोपी करण्यात आलेला आहे आणि त्यांना जे आहे अटकही करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास यांच्यामध्ये चालू आहे.
सर, नेमका कशा पद्धतीचा वाद होता त्यांचा? प्रॉपर्टी म्हणजे
प्रॉपर्टीचे वाद आहे असा निष्पन्न झालेला आहे, परंतु नेमके कधीपासून आहे, काय आहे यांच्याबद्दलचे आता तपास चालू आहे.
कुटुंबाच्या बाहेरचे जे आरोपी आहेत ते कुठं पकडले किंवा काय?
नाही, अजून त्यांची शोध चालू आहे. नाव काही आम्हाला निष्पन्न झालेलं आहे. त्यांच्या शोधण्यासाठी क्राईम ब्रांचचे 10 टीम आणि पोलीस स्टेशनचे पण 7-8 टीम लागलेली आहे आणि हे सर्व लोक जे आहे ते क्राईम यांचे लोकेशन घेऊन त्यांना शोधण्याचा प्रयास करत आहे.
सर, जे बहिणींना आरोपी आपण केले, सख्ख्या बहिणींचं, यांचा काय रोल आहे त्याच्यात?
यांचेमध्ये जे वनराज आंदेकर आहे त्यांच्या वडिलांचीच फिर्याद घेण्यात आलेली आहे आणि त्यांचे असा आरोप आहे की या लोकांनी प्रॉपर्टी वादातून जे आहे ते यांच्यामध्ये म्हणजे इन्स्टिगेट केलेलं आहे, अबेटसारखे केलेले आहे आणि ज्यावेळी त्या लोकांवर हल्ले होत होता त्यावेळी हे लोक की यांना मारा यांना मारा अशा प्रकारचे त्यांच्या घरातून आवाज देत होत आहे. त्यामुळे त्यांचे प्रथमदृष्ट्या अशी हे आहे की या लोकांनीच जे आहे ते हे कोणी दुसऱ्या लोकांना बोलून ते हे घटना करून घेतली आहे असं त्यांनी प्राथमिक आपल्याला माहिती दिलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.